नमस्कार, Parivartan twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सव्वीस अकरा शहिदांना श्रद्धांजली. वळसंग पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिराचे आयोजन. देशासाठी एक थेंब, मानवतेसाठी एक पाऊल. सव्वीस अकरा हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली म्हणून वळसंग पोलीस ठाणे येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. नागरिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवत मानवतेचा संदेश मजबूत केला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.